नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आत्ता वाजले सकाळचे 7 आणि आपण आलो आहोत आपल्या आंब्याच्या बागेत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. तर मित्रांनो, असं आहे की तुम्ही मागे बघू शकता, ही आपल्या आंब्याची बाग आहे. तर इकडे आपले जवळजवळ 25 हापूस आंब्याची झाडं आहेत. पण मित्रांनो, ह्यावर्षी आंबे खूप कमी प्रमाणामध्ये आहेत. कमी प्रमाणामध्ये बोलण्यापेक्षा काहीच आंबे यावर्षी आलेले नाहीत. तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. त्याचप्रमाणे काजूसुद्धा खूप म्हणजे एक 20-30% काजू फक्त आलेले आहेत आपले. त्यामुळे मित्रांनो, ह्या वर्षी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे आपली हापूस आंब्याची झाडं आहेत. तर ही मित्रांनो, मी लहान असताना आम्ही हे लावली होती. तर आता दरवर्षी थोडेफार येतात, पण ह्या वर्षी मित्रांनो काहीच ह्यावर्षी हापूस आंबा आलेला नाही आपल्याकडे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, ह्या साईडला इकडे आपली नदी आहे, त्या बाजूलाच आपण ही आपली बाग लावलेली आहे, तयार केलेली आहे. पण यावर्षी तुम्ही बघू शकता, तुम्हाला कुठेच आंबे दिसणार नाहीत, कारण ह्या आमच्या साईडला म्हणजेच मंडणगड तालुक्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आंबे आहेत यावर्षी. आणि जे आपले गेल्या वर्षीचे कस्टमर आहेत, ज्यांना आपण हापूस आंबा पाठवला होता, त्या लोकांचे मित्रांनो कस्टमरचे आपल्याला कॉल यायला सुरुवात झालेली आहे, आंबे पाठवा म्हणून. पण ह्यावर्षी आपल्याकडे आंबे खूप कमी प्रमाणात, म्हणजे मित्रांनो कमी प्रमाणात म्हणण्यापेक्षा घरी खाण्यासुद्धा मिळणार नाहीत अशी कंडिशन आहे, ते बघू शकता. आणि गेल्या वर्षी मित्रांनो आपण एक चांगला व्यवसाय केला होता हापूस आंब्याचा, पण ह्या वर्षी खूप कंडिशन मित्रांनो खराब आहे. तुम्ही बघू शकता इकडे, तर त्या लाईनीमध्ये खूप तिकडे एक 25 एक झाडं आहेत आपली. त्याचप्रमाणे मित्रांनो आपली वरच्या साईडला सुद्धा झाडं आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवतो. ती मोठी झाडं आहेत आपली. तर चला मित्रांनो, वरती जाऊया आपण. आणि काजू पण मित्रांनो ह्या वर्षी खूप कमी आहेत, कारण काय झालं आहे माहिती नाही. ह्या वर्षी खूप कमी प्रमाणात, म्हणजेच काहीच काजू ह्या वर्षी नाही आहेत. कारण मित्रांनो गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आपल्याला थोडा नुकसान सहन करावं लागणार आहे. हे बघा, तुम्ही बघता इकडे मित्रांनो, एक काजूची बी भेटली आपल्याला. माकडं इकडे आहेत, ते पाडतात.
तर हे बघा, इकडे तुम्ही बघू शकताय आपली सर इकडे इकडे काजूची झाडं आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काजूची झाडं फक्त दिसतील, पण त्यावरती काजूच्या बिया नाही आहेत. कारण आणि ह्या साईडला तुम्ही बघता आपले 2 3 इथे 4 आपले मोठे हापूस आंब्याची झाडं आहेत. त्यांचीसुद्धा काय कंडिशन आहे तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आपण ह्याच्यावर कोणत्याही प्रकारची फवारणी करत नाही. प्युअर नॅचरली पद्धतीने जे आपल्या काजूवर सॉरी आंब्यावर मोहर येतं त्याच्यावर आपण कोणत्याही प्रकारची फवारणी करत नाही. हा बघा, हा गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हापूस आंबा आला होता. ह्याच्यावर फक्त आता 1 ते 2 डझन आपल्याला आंबे मिळतील. हा बघा, ह्या वर्षी हा एक आंबा आला आहे, तुम्हाला दाखवतो. बघा, तुम्हाला आंबे दिसत असतील. ह्यावर्षी हा आंबा, गेल्या वर्षी हा आंबा आला नव्हता. यावर्षी मित्रांनो ह्याच्यावर थोडेफार आंबे धरले आहेत. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा एक आंबा आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, ह्याच्यावर तुम्हाला थोडेसे आंबे दिसतील, बघू शकताय. आणि हा आंबा काहीच नाही आला मित्रांनो. त्याचप्रमाणे आपल्या मित्रांनो दुसऱ्या प्लॉटमध्ये सुद्धा 3-4 हापूस आंब्याची झाडं आहेत, त्यांचीसुद्धा हीच कंडिशन आहे. त्यांच्यावर सुद्धा मध्ये मध्ये थोडे थोडे आंबे लागले आहेत. पण गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी हापूस आंब्याचं उत्पादन खूप कमी प्रमाणात आहे. रॉकी रॉकी यो यो. मित्रांनो, हा आमचा कुत्रा रॉकी. तर मित्रांनो, खूप कस्टमरचे फोन येत आहेत, ओला काजूगर आहे का, ओला काजूगर पाठवा. पण मित्रांनो, ओला काजूगर पाठवण्यासाठी आपल्याकडे बागेत बिया तर असल्या पाहिजेत. तर त्याचप्रमाणे हापूस आंब्यासाठी सुद्धा कॉल यायला सुरुवात झाली. हापूस आंबे पाठवा, गेल्या वर्षी पाठवले होते ते आम्हाला खूप आवडले आहेत, यावर्षी पुन्हा पाठवा. पण व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे मित्रांनो, यावर्षी आंबा खूप कमी प्रमाणात आहे, त्यामुळे कस्टमरचे फोन येत आहेत. त्या बघा, ह्याच्यावर थोडेफार बिया आहेत, तुम्हाला दिसत आहेत.
तर आपला काही ग्राहकांना हे सांगायचं आहे की आपल्याकडे हापूस आंबा जर अवेलेबल झाला तर आपण नक्की आपल्या स्टेटसला टाकू किंवा आपली छोटीशी त्याची व्हिडिओसुद्धा बनवून आपल्या ग्रुपला टाकू, सॉरी आपल्या यूट्यूब चॅनलला किंवा आपल्या फेसबुक पेजला टाकू. अवेलेबल झाले तर त्यानंतर तुम्ही आपली संपर्क करू शकता. पण फोन करून काय फायदा नाही. मी तुम्हाला तेच सांगणार, हापूस आंबे नाही आहेत, ओला काजूगर नाही आहे, कारण काजू बी सुद्धा आता संपल्यात जमा झालेले आहे, कारण आपल्याकडे खूप कमी प्रमाणात काजू आलेले आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर तुम्ही ह्या साईडला बघताय, सूर्य तुम्हाला दिसत असेल. तर आत्ता मित्रांनो 7 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. आपण आपल्या बागेत आलेलो आहे. कारण दुपारी ऊन लागल्याच्या नंतर 12च्या नंतर मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात ऊन पडतं आणि मग मित्रांनो बागेत काय काम होत नाही. त्यामुळं आपण लवकरच सकाळी 7 वाजता आपल्या बागेत आलो आहे. तर चला मित्रांनो, थोडंफार बिया गोळा करतो.